नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे. काय आहे ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आजची जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजेच पप्पा आणि मुलामधलं नातं. तर आपण कायम आईचंच कौतुक करत असतो, पण कधी आपण पप्पाचं कौतुक केलेलं आहे का? खूप ठिकाणी असंच होतं की आईने जन्म दिला, ती खूप काही करत असते मुलांसाठी, पण कधी कधी तुम्ही पप्पांचं कौतुक पण करा. कारण की बाप खूप काही गोष्टी करत असतो मुलासाठी, पण ते कधी दिसत नाही. तुम्हाला सांगू का, एखादी स्त्री आहे ना, ती रडून तिचं दुःख व्यक्त करते, पण एखादा माणूस आहे ना, तो कधीच त्याचं रडून दुःख व्यक्त करत नाही. कारण की तो रडला तर घरातल्या सगळी परिस्थिती बिघडून जाईल. तो खूप स्ट्रॉंग असतो मधून. ऑलवेज ह्याच गोष्टी असंच असतात. आपल्याला जेव्हा भांडण होतं तेव्हा आपण रडून आपल्या मनातल्या सगळ्या काही गोष्टी नवऱ्याला शेअर करत असतो, पण जेव्हा नवरा दुखी असतो ना, तर तेव्हा तो आपल्याला कधीच शेअर करत नाही, कारण की तो सगळं मनात घेऊन चालत असतो. आणि एक बाप आणि मुलाचं नातं हे असं आहे, बाप हे मुलासाठी खूप काही गोष्टी करत असतो, पण कधी कधी मुलांना पण त्या गोष्टी दिसत नाही. सकाळचे 7 ते संध्याकाळचे 7 वाजेपर्यंत बाप हा फक्त मुलांसाठीच काम करत असतो. कधी तो स्वतःचा विचारसुद्धा करत नाही. आणि कधी कधी आम्ही शॉपिंगला जातो ना, तर पहिले विचार हे फक्त दक्षचाच करतात. त्याच्यासाठी शॉपिंग करणं, त्याला खायला घेणं, त्याच्यासाठी कपडे घेणं आणि त्याच्यानंतर नंबर येतो माझा. मला म्हणतात तुला काही घ्यायचं आहे का? आणि मी जर नाही म्हटले तर तो स्वतःसाठी कधी काही घेतच नाही. आणि म्हणजे इतकं आयुष्य बदलून जातं. जेव्हा आई होतो, जेव्हा बाप होतो, तर फक्त बाप तेव्हा मुलाचाच विचार करत असतो. आणि खरंच मंडळी, मला आहे ना कधी कधी ह्या सगळ्या गोष्टीत ना खरंच नवाई वाटतात की मी आहे ना पहिले आहे ना फक्त स्वतःचा विचार करायचे नाही. आम्ही आता जेव्हा आपण शॉपिंगला जातो, काहीही करायचं असलं ना, तर पहिले आहे ना मुलांच्या ह्याच्यातच जातो की दक्षसाठी कपडे घ्यायचे आहे. त्याच्याकडे खूप कपडे आहेत तरी त्याच्यासाठी काही ना काही वस्तू घेतलीच जाते. आम्ही स्वतःसाठी नाही घेत, पण घेतो कोणासाठी? फक्त मुलासाठी. खूप जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे, ताई तू तुझ्या मुलाकडे लक्ष देत नाही, ताई तुझ्या नवऱ्याकडे लक्ष देत नाही, घरात तू वेळ देत नाही. हे बघा मंडळी, माझी पर्सनल लाईफ आहे, तुम्हाला ती मी 5 मिनिटांमध्ये दाखवू शकणार नाही. दिवसभरात मी ज्या काही गोष्टी करते त्या मी तुम्हाला 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कसं दाखवू शकणार आहे. पर्सनल लाईफ ही पर्सनलच पाहिजे, लोकांना दाखवायला काय गरजच नाही ना लोकांना दाखवायची. पर्सनल लाईफ ही पर्सनलच असते आणि माझ्या पर्सनल गोष्टी मी कधी सोशल मीडियावर शेअर करणार नाही आणि कधी तुम्हाला सांगणार पण नाही. पर्सनल लाईफ आहे यार आमची, पण आम्ही काही सोशल मीडियावर सगळ्याच गोष्टी तुम्हाला थोडे दाखवू शकणार आहे की आम्ही दिवसभर काय करत असतो म्हणून. चला असो, खूप जणांच्या अशा सुद्धा कमेंट आहेत की ताई लोकं तुला वाईट बोलतात तर तुला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही का? ऑफकोर्स मला वाईट वाटतं, पण कसं आहे, मी त्या लोकांकडे लक्ष दिलं तर मग मी माझ्या कामात पुढे कसे जाणार? आणि सोशल मीडिया आहे, याच्यावर लोकं तुम्हाला जजच करणार आहेत. मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत त्यांनासुद्धा वाईट कमेंट केल्या जातात, तर आपण तर किस किस खेत की मुली है, आपण तर खूप छोटेशा आहोत त्यांच्यासमोर आणि लोकं तर आपल्याला खूप जज करतील, टार्गेट करतील. कसं आहे माहिती आहे का, हे जे वाईट कमेंट करणारे लोकं तेच आहेत ज्यांच्यामध्ये काही करायची हिंमत नाही आहे.
आणि वाईट कमेंट तेच लोक करू शकतात. जेव्हा एक यूट्यूबर होतो ना, तर त्याला खूप काही गोष्टी सहन कराव्या लागतात आणि जेव्हा तुम्ही स्टार्टिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सहन करणार ना, तर आयुष्यामध्ये खूप सक्सेस होणार. लाईफचा रूलच आहे, जर तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट केला तर त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला ट्रोलिंग, लोकांच्या खूप काही गोष्टी ऐकण्या आहेत, तुम्हाला प्रॉफिट लॉस ह्या सगळ्या गोष्टींचं समोरं करावं लागेल, तेव्हाच तर तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाणार. तसंच सोशल मीडियासुद्धा आहे. जर तुम्हाला लोकं काही बोलत असतील तर तुम्हाला त्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. तुमचं जे इंटेन्शन आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही फोकस करा तुमच्या लाईफमध्ये की नाही मला हे करायचंच आहे, कोणी मला कितीही बोललं तर मला काही फरक पडणार नाही. आणि कसं आहे, जोपर्यंत तुम्ही मेंटली स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत तुम्ही सोशल मीडियावर टिकू शकणार नाही. कारण की इथं इतक्या खालच्या पदराच्या कमेंट येतात, एवढे घाण लोकं बोलून जातात, कारण की लोकांना कमेंट फ्री दिलेल्या आहेत म्हणून लोकं काहीही बोलून जातात, तोंडात आलं ते. आणि कधी कधी त्या कमेंट वाचून तर एवढं इरिटेट होतं ना, पण मी आता आहे ना त्या कमेंटकडे लक्ष देत नाही. आपोआप ते लोकं चालले जातात, कारण की त्यांना माहिती आहे ही काही आमच्याकडे लक्ष देणार नाही आहे आणि आम्ही हिला काहीही बोललो तर हिला काही फरक पडत नाही आहे. तर तेच आहे मंडळी, लाईफमध्ये जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडत नसेल ना, तर समजून जावं तुम्ही लाईफमध्ये सक्सेस झालेत. जर तुम्हाला एखाद्या शिवी देत असेल ना, तर त्याला म्हणायचं thank you यार, तुझे संस्कार आहेत तसे म्हणून तू शिवी दिली, माझे संस्कार नाही आहेत तुला रिटर्नमध्ये शिवी द्यायचे म्हणून मी तुला नाही देणार, thank you तुम्हाला शिवी दिली म्हणून. तर मंडळी, समोरचा तुम्हाला जर काही वाईट बोलत असेल ना, तर त्याला म्हणायचं thank you. आता मला जर सगळेजण म्हणतात तू पागल आहे, सतत हसत असते, त्यांना मी म्हणते thank you so much, मी पागल आहे, मला पागल बनूनच माझी लाईफ जगायची आहे, मला हुशार बनून नाही जगायची. मंडळी, लाईफ अशी जगा ना तर चार लोक तुम्हाला बघून जळतील. चला असो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.